जय महाराष्ट्र मित्रांनो. देवाच्या आशीर्वादानं, ब्रह्मांडाच्या आशीर्वादानं खूप सारे पैसे मिळाले, भरपूर पैशाचा ओघ चालू झाला. पण ते पैसे टिकवण्याची जबाबदारी कोणाची असते? तर ते फक्त आपले असते. तर ज्ञानेश्वरांनी काय म्हणलेलं आहे एका अध्यायामध्ये, आपला स्वभाव ठरवतो आपल्याजवळ पैसा राहणार का नाही तो. पैशाला स्वभाव असतो म्हणले, कौरवांच्या बाबतीत उदाहरण देताना. तर पैसे कमवल्यानंतर माझ्या स्वभावामध्ये जर चुकीच्या पद्धतीनं गुण निर्माण झाले, म्हणजे मी पैसे कमवल्यानंतर माझ्यात गर्व निर्माण झाला, अहंकार निर्माण झाला, मला व्यसनं लागली, मी खुळ्यागत वागायला लागलो, काही करायला लागलो पैसा आहे म्हणून, हवेत चालायला लागलो, असे भरपूर गुणदोष आहेत. ते जर माझ्या स्वभावामध्ये निर्माण झाले तर पैसा निघून जातो, ते कोणी थांबवू शकत नाही. तर ज्ञानेश्वरांनी एका अध्यायामध्ये म्हणलेलं आहे की जीवनाच्या टप्प्यावरती प्रत्येक माणसाला त्याच्या त्याच्या परीनं धनसंपत्ती, पैसा, अडका सगळं मिळतं, पण तिथून त्याच्या स्वभावामध्ये जर वाईट गुणदोष निर्माण झाले तर तो वेड्यागत वागतो. वेडा म्हणजे तो त्याचा स्वभाव बदलतो. तर हे वेडं बनवायचं काम कोण करतं? रिद्धी सिद्धी काम करतात. आणि जीवनाच्या दुसऱ्या टप्प्यावरती, पुढच्या टप्प्यावरती मिळालेली सगळी संपत्ती त्याच्या संपत्तीवर टोळ धाड पडते आणि ती संपत्ती निघून जाते.
भ्रांती हे समूळ गेली, दिसू लागली वाट.